कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही मी पण कोणावर ठेवत याच्याबद्दल कुठे झोपली होती संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही पश्चिम महाराष्ट्रातला असणार सातारा गॅजिटिअर याच्या सुद्धा हाय करता कामा नाही सरकार उपसमिती केली काय त्यांना नाही केली काय ना का आम्ही त्यांच्यासारख्या आकुडबुद्धीचे नाही मराठ्यांना सारथीला जर काय मिळालं तर इकडे निधी दिला तिकडे दिला अशा म्हणणारे संकुचित विचाराचे आम्ही मराठी नाही आम्हाला उपसमिती त्यांना पाहिजे आम्हाला निधी दिला की त्यांना त्या पाहिजे असतो त्या असं ते पहिलंच रडक अरडगा नाही पण आम्ही त्यातून काय नाराज नाही दुःखी नाही चांगली गोष्ट आहे वर गरीब ओबीसीच काम होणार असलं त्यांनाही महामंडळ ही आपलं काय उपसमिती गठीत केली असं म्हणणं नाही तुमचं म्हणणं आहे गठीत केले चांगली गोष्ट आहे हरकत नाही आमचं काय म्हणणं नाही पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळून देण्यास सक्षम आहे कोणी कितीही उपसमित्या के काय केल्या कोणी कितीही टोळ्या माझ्या अंगावर काय पाठवल्या हो कोणी राजकारणाची तिकडच्या राजकारणी लोकांचे शब्द ऐकून इकडं आमचा मराठवाड्याचा काढलेला जी आर मराठ्या तो काढलेला जी आर कुणबीच्या वाद बाबतचा किती आप अफोग आहे सोडल्याने काय केलं तरी माझ्या गरीबाला आरक्षण मी देणार देतोय माझ्या गरीब मराठ्यांना पटलेलं आहे त्यामुळे आम्ही कोणी काही टेन्शन घेत नाही आणि ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मीच देणार त्याच्याशिवाय मी आणि माझा समाज हटत नाही त्यामुळे कोणी किती काय झालं तरी आम्हाला काय फरक पडत नाही त्याचा आणि माझं याला जोडून म्हणणं आहे ओबीसी समाजाला जसं तुम्ही उपसमिती गठीत केली आणखी एक काम राव तुम्ही या सगळ्यात चौदा साडे चौदा कोटी जनतेचे तुम्ही मालक दलित मुस्लिमांसाठी सुद्धा उपसमिती करा ना एक उपसमिती त्यांच्यासाठी करा एक उपसमिती शेतकऱ्यासाठी करा सेपरेट शेत दोन करा त्या आदिवासींसाठी एक करा उपसमिती आणि मायक्रो ओबीसी साठी एक करा कारण ओबीसीची उपसमिती मायक्रो ओबीसीच्या काही कामाला येणार वजन गरीबाचं थोडं कल्याण मग करायचं ना कारण जसे तुम्ही महामंडळ केले ते माग तसे त्या आपण उपसमित्या करा ते भुजबळ म्हणजे काय ते कुठलं गेलं एखादा पक्षीय किंवा राजकीय असतेतव संपवणारा पक्षाचा असतेतव संपवणारा माणूस कार्यकर्त्यांचा असतो संपर्क त्यामुळे ते बावनकुळे सर चांगले वाटले असते आणि आपलं मला काय करायचं कुणाला केलं तरी तो माझा विषय नाही माझा विषय आरक्षण मी त्याच्यात तुटून पडलेलो आहे मी कसलाही मुला करत नाही कुणी किती आमचा संभ्रम निर्माण केला तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही मी पण कोणावर ठेवत कारण माझ्या समाजाला माहिती हे जे आत्ता बोंबलते जे संभ्रम निर्माण करते जे आर बद्दल याच्याबद्दल या आधी कुणी झोपली होती आधी काय येत नाही बैठकाला बोलावर येत नाहीत मुंबईत बोलावल्यावर येत नाहीत हे कुठं कशातच नसतीत हे फक्त टीव्हीवर असते फक्त टीव्ही कुठलगीत टीव्ही कुठलगीत टीव्ही एवढं रोज असते ती बाकी काही नाही मला बोलायचे नव्हते हे अभ्यासक खरंच बोलायचे पण नव्हते मराठा समाजाची इच्छा नसती यांना या बोलवायची अभ्यासक अभ्यासक त्यांनी म्हणजे मुंबईतले काही बांधव म्हणले नाही नाही आपण विश्वासात घेतलं पाहिजे सगळ्या म्हणलं किंवा आपलं काय पोटात काही नसतं हे हे असे पूर्णपत्या करते आणि संभ्रम निर्माण करते संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही वद बी नाही कारण मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी देतोय लढतोय झगडतोय इतकं कोणी झगडणार नाही बोंबळ नाही आता बोंबळ ते तर पण मी मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्या दिवसात मराठ्यांना ही दिसतात त्यामुळे मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका ही माझी सगळ्यांना विनंती आणि याला जोडून याला जोडून एकच हे पश्चिम महाराष्ट्रातलं असणार सातारा गॅजिटिअर याच्या सुद्धा हाय करता कामा नाही सरकार जर हे थोड्या दिवसात म्हणतो मी महिने फिने नाही जर हे झालं नाही तर तुम्हाला मी पुन्हा रस्त्यावर फिरणं बंद करी संभ्रमावर बोललो मी याने काय संभ्रम करते जी आर छिंद जामका छिन तामका छिन हेच आधी पाच बा, पाच बारा पाया पडत वामणी देव भेटला लय भारी काम केलं मुंबईच्या व्यासपीठावर आणि बाहेर झालं तेच आता संभ्रम म्हणून मुनुन गेलाच मराठाच गेला मराठवाड्यातला गेला आणि पश्चिम महाराष्ट्रातला गेला हा थोडे दिवस दोन आता गॅजेट लागू केलं अंबल गॅजेट कायच मराठवाड्यात लागू कोणी केलं सरकारने बरं ते काय मी काय माघारी घे ही घेऊन आलो का ड्राफ्ट लिही जेअर काढला आता त्याची प्रक्रिया सुरू आहे अंबलबाजून झाली उदाहरण सांगू तुम्हाला तुम्हाला कळण्यापेक्षा माया मराठ्याला काय असत जमीन हे पण नावावर नाही गॅजेट ही पण नावावर नाही एक आडीओळ सुद्धा नवथिरा पडला आडी आडीओळ सुद्धा पश्चिम महाराष्ट्र बद्दल सुद्धा बोलतो सातारा संस्थांच्या सुद्धा काही माहित नव्हतं कोणाला गॅजेट आम्ही ती उपरून आणलं हैदराबादची ची ओळ नव्हती आज मराठवाड्यात कसं झालंय आता रस्ट्री झाली फेर होणारच पहिली आडी ओळ पण नव्हती गॅजेट इयर लागू केलं रस्ट्री झाली म्हणजे जिरने घाला अंमलबाजी राहिली जाना जण होईल ना प्रोसिजर सुरू पण देणार मी येणार चुकलं तर लढण ना पुन्हा हे संभ्रम फक्त ठेवू नका साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांनाही माहित असल हे म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते कारण काय राऊत साहेब चांगले नाहीत असं म्हणत नाही मी परंतु ते असं खरं असलं मी लेखच खरं म्हणलं आणि हा मला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि काय म्हणले पुढे सर आरक्षण नव्हतं पाहिजे मुंबईत काय करायचं होतं हा फक्त फडणवीस गेलाच आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते पाठवून देणार राहून देणार मराठी कशी मुंबईत येतो बघू एक दिवस परवानगी मग त्या रागा रागा आम्हाला जर असतो मी मराठ्याचाच फक्त थडक्यात मी नोकरी मराठ्याच पोरग आहे मी ना त्या राष्ट्रवादी दोन्हीला ना दोन्ही काँग्रेसला ना दोन्ही शिवसेनेला ना दोन्ही भाजपला मी कोणालाच काय मोजित नाही का आपलं आहे ते रोख रो माझा समाज माझ्या पाठीशी आणि मी समाजाबरोबर आहे आणि मी रिझल्ट देतो समाजाला यावेळेस शब्द दिलता मुंबईत जाणार गेलो मी जर मुंबईत गेलो नसतो तर माझ्या एकट्यामुळं स्वाभिमान दुखला असतो जातीचा खाली बघावं लागला असतो माझ्यामुळं दुसरं मी सांगितलं तर या जेर जाणार जेर जाणार मी हळूहळू करतोय ते शिंदेच ऐकून किंवा एकनाथ शिंदे साहेबच ऐकून किंवा कोणाचं ऐकून करायचं असतं मग आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे आणि फडणवीसला घेरायचं होतं तर गेल्याच वर्षावर सुरू केलं असतं त्याला काय आरक्षण गेलं काय म्हणलं असत मला आरक्षणच पाहिजे मी हे दोन वर्ष झालं सिद्ध करून दिले मला राजकारण नाही पाहिजे मराठवाड्यातल्या मराठ्यांना शंभर टक्के पूर्ण आरक्षण मिळून देणारे थोडे दिवस हे संभ्रम करते यांच्याकडे मराठ्यांनी लक्ष देऊ नये थोडे दिवस शांत राहा पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा गॅजिटर सुद्धा लागू करून येणार राहायला उर्वरित महाराष्ट्र म्हणजे विदर्भ खानदेश आणि कोकण कोकणच्या बांधवांना माझी विनंती आरक्षण घ्या कोणाचं ऐकून लेकरबाळाचा वाटव करू नका आरक्षण घ्या असं काही चाळीस पन्नास वर्ष गेल्याच्या नंतर वाटतं घेतला तर दा बरं झालं असतं तुम्ही पण घ्या या उर्वरित महाराष्ट्राचं की आपण शिंदे समिती सुरू ठेवू म्हणजे शिंदे समिती सुद्धा नोंदी शोधणार फडणवीस साहेबांकडून जर विश्वासघात आता मराठ्याचा था झाला सातारा संस्थान बी जर लागून नाही झालं दोन विभागातला त्यांचा विशेष पुढचा सांभाळ म्हणून तेच विश्वासघात होऊ देणार नाही आता कारण त्यांचं एक स्टेटमेंट मी ऐकलं रात्री आम्ही पूर्ण अभ्यास करून सगळ्या कसोटीवर टिकन आणि मराठवाड्यातल्या गॅझेटियरच्या बद्दलच सगळ्या नोंदी सह ते लागू होईल म्हणून आम्हाला काय वाटतं यावेळेस विखे पाटील साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील हे आता तेव्हा डाव खाली देऊन देणार